श्री गुरुदेव दत्त. नमो आदेश. जय जगदंब. माझे नाव मनीष अरुण शिंदे, राहणार वडगाव शिंदे, पुणे. माझे शिक्षण जे आहे ते B S C H S, त्यानंतरून D I F B O D I F B O जे आहे मी ते सिंगापूर इथून, त्यानंतर C H R M P झालं. C H R M P हे मी दुबई या ठिकाणावरून पूर्ण केले. तर शिक्षणासोबतच मला पहिल्यापासून जे आहे ते आध्यात्मिक क्षेत्रामध्ये म्हणजे खूप म्हणजे असं ओढ निर्माण झालेली होती लहानपणापासून, कारण की लहानपणापासूनच दत्तगुरूंची जी स्थापना आहे ती घरामध्ये होती. नवनाथांचे भक्तिसार, म्हणजे लहानपणापासून जे वातावरण होते ते पूर्ण असे स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक होते. तर सांगायचे झाले तर ज्यावेळेस मी सिंगापूरवरनं माझे एज्युकेशन पूर्ण करून आलो, त्यानंतर मी दुबईला गेलो. दुबईमध्ये शिक्षण पूर्ण करत असताना त्या ठिकाणी जॉब देखील केला मी. तर एकंदरीत मी म्हणजे जे आपले नवनाथ भक्तिसार आहे हे मी प्रत्येक ठिकाणी म्हणजे ज्या ज्या कंट्रीमध्ये मी व्हिजिट करतो त्या त्या ठिकाणी मी माझे नवनाथ भक्तिसार हे मी कॅरी करतो. तर म्हणजे पहिल्यापासूनच मी जे नवनाथांचे अध्याय आहेत याचे पठण वगैरे करत असतो. तर मग ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे अजून पुढे काय करता येईल याच्या मी नेहमी शोधत असायचो. तर ह्या शोधामध्ये असताना म्हणजे अनेक गुरूंचं म्हणजे मी व्हिडिओज वगैरे पाहायचो, म्हणजे असं तर मी त्याच्यामध्ये आणखीन काही माहिती मिळेल का याच्या शोधात असायचो. तर दुबईमध्ये असताना मला आपले जे आंधळे सर आहेत यांचा व्हिडिओ हाती लागला. म्हणजे मी खूप भाग्यवान समजतो त्या व्हिडिओला, कारण की तो व्हिडिओ म्हणजे पाहत असताना ज्या प्रकारे त्यांनी नवनाथांचे वर्णन केले, म्हणजे कशा प्रकारे काय म्हणजे पूर्ण म्हणजे इवन कोणताही असू दे, त्यांनी जे काही पूर्ण त्यांचे स्वरूप वगैरे म्हणजे जे विस्तृतरित्या त्यांनी जे त्यांना ज्ञान आहे त्या ह्याच्यातले, तर मी ते पाहून म्हणजे थोडा हतंबल झालो. तर ते हतंबल झालेले असताना मी त्यांचे प्रचंड व्हिडिओ म्हणजे एकूण एक म्हणजे जसं आपण बोलतो की ज्या प्रकारे एक प्रकारची वाळवी हळूहळू प्रमाणे लागत जाते एखाद्या, तर त्या प्रकारे मला म्हणजे त्यांचे व्हिडिओ एवढे भारावून हे गेले की जे म्हणजे ज्ञान, जे खोल ज्ञान जे त्यांना आहे अवगत, तर मी त्याच्या म्हणजे पूर्ण त्याच्यावरती अजून मी हे देखील केलं, म्हणजे रिसर्च करत गेलो की बाबा एवढं ज्ञान हे जे देत आहेत, कारण की अनेक मी ह्या व्हिडिओ त्यांचा व्हिडिओ पाहण्याआधी बरेचसे व्हिडिओ पाहिले. म्हणजे इवन मी सिंगापूरला असताना पण मी प्र प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी मी काही ना काहीतरी शोधत असायचो. तर त्यांना जे त्या ह्याच्यातले ज्ञान होते तर त्यांनी ज्या प्रकारे ते पूर्ण हे केले, मी त्याच्यावरती रिसर्च पण करत गेलो की बाबा जे बाकीचे जे गुरुवर्य पण सांगतात ते त्यांच्यामध्ये आणि ह्यांच्यामध्ये साम्य का नाही आहे. तर मला एकंदरीत असं लक्षात आलं की जे बाकीचे जे थोटान मांडलेलं आहे ज्यांनी, म्हणजे थोडक्यात आपण आपली जी जनरेशन आहे ही काय फार का म्हणजे मानत नाही अध्याय, म्हणजे पूर्ण जे काही स्पिरिच्युअली आहे परत देवत्व आहे ह्याला आपण न मानणारी आहेत. परंतु का तर आपल्याला म्हणजे ते एक थोडा एक असा पोरखेळ वाटतो की का तर आपल्याला योग्य ते ज्ञान देणारा व्यक्ती मिळत नसतो. आणि हे मी अत्यंत म्हणजे ह्यांनी सांगतो की पहिल्यापासूनच मी अशा व्यक्तींच्या शोधात होतो. तर मी आंधळे सरांचा व्हिडिओ पाहिला, तर त्या व्हिडिओमध्ये मला असं लक्षात आलं की हे जे ज्ञानाचे भांडार जे आहे ह्यांनी, आणि इव्हन ते फ्री ऑफ कॉस्ट आहे की, आणि बाकीचे जे आहे थोडंही देखील तुम्हाला जर ज्ञान पाहिजे असेल तर absolutely we should have to be pay. तर त्या ठिकाणी माझं असं लक्षात आलं की जे ह्यांचे ज्ञानाचे भांडार जे आहे हे ह्यांनी कोणतेही मूल्य म्हणजे त्यांना म्हणजे सर्वांपर्यंत पोहोचवायचे आहे. तर त्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न केले आणि मी खरं त्यांचे आभार मानतो की त्यांनी यूट्यूबचा म्हणजे सोशल मीडियाचं त्यांनी एक हे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आपल्या सर्वांसाठी की जे बाहेर राहतात, जे बाबा की इंडियामध्ये फार म्हणजे कानाकोपऱ्यात जाऊ शकत नाही, कारण की काय असतं की ज्यांना योग्य ते ज्ञान आहे ते त्याचं दुकान बाजार मांडत नाही आणि ज्यांच्याकडे कमी प्रमाणात ज्ञान आहे ते दुकान म्हणजे पूर्ण त्यांचे म्हणजे चार्जेस वगैरे जरी झाले काही एक्स वाय झेड प्रत्येकाची व्यक्तिगत, मी काय असं कोणाला हे नाही करणार. तर सांगायचा तात्पर्य असं की मी व्हिडिओ पाहत असताना मी त्यांचे पूर्ण व्हिडिओ पाहिले आणि एकंदरीत माझं असं लक्षात आलं की ज्या वेळेस मी दुबईचा आपला विजा पूर्ण संपून जाईल तर त्यांना इवन मी तिथून फोन देखील केले की मला तुमचं जे ते शिबिर ते ऑर्गनाईज करतात ते शिबिर मला अटेंड करायचे म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये. मग त्यावेळेस मग ते बोलले की ठीक आहे तू म्हणजे ज्यावेळेस म्हणजे आमचं बोलणं झालं की ज्यावेळेस तू येशील आपण पाहूयात वगैरे. तर मी ज्या म्हणजे ज्या दिवशी मी आलो त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी कॉन्टॅक्ट केला, दुर्गेश सरांसोबत बोलणं झालं माझं. तर मग त्यांनी मला वेळ ठरवून दिली, म्हणजे प्रत्येक दिवस वगैरे ठरलेले असतात कारण की एवढी प्रचंड माणसं आहेत की एका वेळेस तर काय हे करू शकत नाही. तर त्यामुळे त्यांनी मग मला असं एक स्पेसिफिक दिवस सांगितले, त्या दिवशी मग मी तिथे व्हिजिट केली. मग त्यांनी मला शिबिरामध्ये म्हणजे पूर्ण एवढं खोल म्हणजे काय ॲक्च्युअलमध्ये काय असतं त्याचं पूर्ण म्हणजे सांगितलं की कशा प्रकारे काय पूजा वगैरे असते काय. तर त्यांनी त्या ठिकाणी मला एक उपासना दिली. म्हणजे सांगायचा दृष्टिकोन असा की त्यांनी जी उपासना दिली ती उपासना करत असताना म्हणजे आपल्याला असे अचानक म्हणजे प्रचंड आपण यूट्यूबवरती पाहतो की वेगवेगळ्या भक्तांना वेगवेगळ्या अनुभूती होती. तर आणि आपलं जनरेशन कसं आहे की जे आपण डोळ्या देखत पाहतो त्याच्यावरतीच ट्रस्ट करतो, म्हणजे कोणाच्या सांगण्यावर जात नाही. तर मग त्यांनी ज्यावेळेस उपासना दिली मला तर ती उपासना करत असताना माझा दृष्टांत असा आहे की म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे मला एक अनुभूती येत गेल्या हळूहळू हळू, म्हणजे जसजसं मी स्टेप बाय स्टेप पुढे जात गेलो त्या उपासनेमध्ये तर मला एक एक असे दृष्टांत घडत गेले. तर सर्वात प्रथम दृष्टांत सांगायचा झाला तर मी त्यांच्याकडनं त्यांनी जी उपासना दिली ती उपासना करत असताना मला शेषनाग जे आहेत म्हणजे इथून मागे कधीही म्हणजे इथून मागे कधीही झालं तरी मला असं एक आध्यात्मिक क्षेत्राचं स्वप्न तर दूरच राहिलं, म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रात जे काही असतील म्हणजे प्राणी वगैरे त्यांचं स्वप्नात दृष्टांत कधीही झाला नव्हता.
तर आंधळे सरांनी जे मार्गदर्शन केलं की कशा प्रकारे उपासनेमध्ये पारंगत हासिल करत म्हणजे मिळवता येईल, तर उपासना करत असताना पूर्ण शेषनाग यांचे दर्शन झाले. तर मी त्याचं म्हणजे पूर्ण डिस्कशन मी सरांसोबत केलं. सरांनी त्याबद्दलचं मला पूर्ण म्हणजे की कशा प्रकारे काय असतं, कशामुळे असे दृष्टांत येतात आपल्याला, कारण की मी म्हणजे एवढं घाबरून गेलो की बाबा कशा म्हणजे असं कसं होऊ शकतं की अचानक, आणि आणि आपण एवढं घाबरतो की हे स्वप्न कसं म्हणजे पडू शकतं आपल्याला की एखादं नाग झालं, काही झालं, आणि त्याच्यामध्ये विशेष करून शेषनाग झालं, मग शेषनाग कोणाचे काय, मग त्यांनी मला पूर्ण म्हणजे डिटेल्समध्ये त्याचं वर्णन सांगितलं की का कसा दृष्टांत आला, म्हणजे एवढं खोलवर त्यांचं ज्ञान आहे.